बाबरी मस्जिद पाडण्यासाठी देशभरातून कारसेवक अयोध्येत गेले होते. त्यावेळी मुंबई आणि महाराष्ट्रातून अनेक शिवसैनिकही अयोध्येत दाखल झाले होते. त्या शिवसैनिकांपैकी एक होते बाळा नांदगावकर. बाबरी पाडली त्यानंतर नांदगावकर यांनी बाबरीच्या दोन विटा आपल्या सोबत आणल्या. त्यातली एक वीट त्यांनी मंगळवारी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन दिली. राज यांनी या विटाचा स्वीकार करत आपल्या भावना व्यक्त केल्या. शिवाय यावेळीही त्यांचा मिश्किलपण लपून राहिला नाही. राज नक्की या प्रसंगी काय म्हणाले ऐका.
6 डिसेंबर 1992ला जेव्हा बाबरीचा ढाचा पडला त्यावेळेला जे महाराष्ट्रामधले जे शिवसैनिक गेले होते त्याच्यामध्ये बाळा नांदगावकर पण होते. आणि तो ढाचा जेव्हा पडला, त्या ढाचा पडल्यानंतर तेथे ज्या विटा होत्या त्यातली ही एक वीट त्यावेळेला बाळा नांदगावकर घेऊन आले होते. त्यांच्याकडे त्याचा दोन विटा होत्या, एक आहे त्यांच्याकडे घरी, ही दुसरी वीट आहे. आणि तुम्ही जर ही वीट बघितली, त्याचं वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं. का चांगलं होतं कन्स्ट्रक्शन विचारा, कारण टेंडर्स निघायचे नाही.
का चांगलं?
त्याच्यामुळे तुमच्या हातामध्ये मी देतो, तुम्ही याचं वजन करून बघा. कळलं का?
पण आज जेव्हा आता बाळा नांदगावकरांनी ही तुम्हाला दिलेली आहे, तो एक ऐतिहासिक दिवस होता. आज काय वाटतंय तुम्हाला? आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं, ते आज नाहीयेत, त्यामुळे ते तुमच्याकडे देत आहेत. काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिले तुमच्या हातात, ही वीट दिल्यावर?
नाही, हा तर <clears throat> ढाचा पाडल्याचा पुरावा आहे. आता मला राम मंदिर ज्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक वीट आणायची, म्हणजे जी उरली असेल ती. कारण अजून मला असं वाटतं मंदिर अजून बांधायचंय, पूर्ण व्हायचंय, तर ती एक वीट मला असं वाटतं मी लवकरच मिळेल.
आज बाळासाहेब नाहीयेत, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालंय आणि त्याची त्यावेळीच म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे. आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं?
खूप आनंद झाला असता, खूप आनंद झाला असता.
आनंदात काय म्हटले असते ते?
नाही, असं काय काय म्हण, डायरेक्ट साईटवरती गेला तो. ठीक आहे,
मात्र ठाकरेंना निमंत्रण भेटून सुद्धा ते अयोध्येला गेले नव्हते.
आलेच बेटा.
इतर काही मुद्द्यांवर?
अयोध्येतला तो प्रसंग आठवला की फक्त जय श्रीराम अशा घोषणा ऐकू येतात असं यावेळी बाळा नांदगावकर यांनी सांगितलं. त्या घटनेला आता 32 वर्षे पूर्ण झाली आहेत. शिवाय राजसाहेबांमध्ये आम्हाला बाळासाहेब दिसतात म्हणून त्यांना ही वीट दिल्याचंही ते सांगतात.
नाही, तो प्रसंग आजही आठवला तर तो तुम्हाला सांगतो की त्याच्या हातात त्यावेळेला माहिती नाही आम्हाला परत जिवंत येऊ की नाही, पण बाळासाहेबांचा आदेश होता तो तिकडचा सगळा भाग राममय झाला.
बरोबर.
नंतर आम्ही फैजाबादपासून चालत गेले होते, राममय झाला होता आणि त्याला फक्त जय श्रीरामच्या घोषणामध्ये ते पोट भरतात. आणि त्याच्यामुळे माझी इच्छा होती की जेव्हा जेव्हा राम मंदिर होईल त्याला ती बाळासाहेबांना वीट सुपूर्द करावी लागते. त्याला आज 32 वर्ष झाली. तर आता बाळासाहेब नाही तर आमच्या दृष्टीने आमचे बाळासाहेब राजसाहेबच आहे. त्यामुळे मला प्रतिकृती माझ्या साहेबांमध्ये दिसते आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झालं. पण योगायोग पहा की 22 जानेवारीला ते मंदिराचं शुभारंभ झाला, ओपनिंग झालं आणि 23 जानेवारीला बाळासाहेबांचा जन्मदिवस.
जयंती.
आणि त्याच्यामुळे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं होतं. बाळासाहेब नाही त्यांना द्यायचं करते, पण त्यांना खूप आनंद झाला असता. आणि हा एक ठेवा आहे, तिथे आम्ही गेलो होतो, केलं होतं शिवसैनिकांनी, त्यासाठी मुंबईला गेलो.
मनसे आगामी लोकसभा निवडणूक लढवणार की नाही याबाबत अजूनही तळ्यात मळ्यात आहे. त्यात राम मंदिराचा मुद्दाही या निवडणुकीत केंद्रस्थानी असेल. राज यांनीही गेल्या काही काळांपासून हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेतला आहे. अशा वेळी बाबरी आणि बाबरीची वीट राज ठाकरेंना किती फायदेशीर ठरेल याची चर्चा आता सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. Bureau report, Lokmat.com, Mumbai.